तर्रीदार झणझणीत कोल्हापुरी मिसळ पाव सर्वांच्याच परिचयाची आणि आवडीची सुद्धा आहे. पण तुम्ही खडे मसाले वापरून तर मिसळ पाव नेहमीच खाल्लेली आहे आणि बघितलेली सुद्धा आहे. पण आज जी आपण कोल्हापुरी मिसळ पाव तयार करणार आहोत तर ती अजिबातही खडा मसाल्यांचा वापर न करता, तरीही इतकी चवीला भारी तयार होणार आहे की अगदी पूर्ण तुमच्या घरभर हा सुगंध पसरेल आणि लाल बुंद असा यावर कटसुद्धा येणार आहे. चला मग वेळ न करता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे त्यामध्ये एक मोठा लसूणचा गड्डा घेतलेला आहे. हा इथे देशी लसूण मी घेतलेला आहे, त्यामुळे पाकळ्या बारीक आहेत. खमंगपणा आपल्या मिसळला येण्यासाठी लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे आणि दीड इंच आपल्याला इथे आलं घ्यायचं आहे. आल्याचंही प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि सुक्या खोबऱ्याची ही वाटी मी इथे बघा यामध्ये दहा ते बारा काप आरामात होतील एवढी आपल्याला घ्यायची आहे. याचे काप करून घेतलेले नाही कारण ही सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याला मी असे उभे आडवे काप दिलेले आहेत आणि हलकीशी त्यावरची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे तो चांगला आतपर्यंत भाजला जातो. आणि एक चमचाभर एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ आधीच भाजून घेतलेले आहेत त्यामुळे आपण ते भाजणार नाही आहोत. आणि मूठभर कोथिंबीर तिच्या हलक्याशा कोवळ्या ज्या काळ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर इथे थोडी जास्त घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्यालाही मध्यभागी काप देऊन घेतलेले आहेत. आता याचा आपल्याला वाटण तयार करायचं आहे आणि जो आपला बेसिक मसाला असणार आहे तो हाच असणार आहे मिसळसाठी. तर आता आपण गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर आपण टोमॅटो, कांदा, जे सुकं खोबरं आपण घेतलेलं आहे ते सुरुवातीला भाजून घेणार आहोत. आणि असा आपल्या जी खमंग आपली मिसळ तयार होणार आहे त्याचा रंगही खूप महत्त्वाचा आहे. तर या आपण जे वाटण तयार करणार आहोत त्याने बघा त्याला रंग किती छान येईल. तर इथे भाजून मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, बघा असं ठेचून घेतलेलं आहे भाजल्यानंतर. इथे कांद्यावरची हलकीशी साल काढून घेतली आणि टोमॅटोवरची सुद्धा इथे मी साल काढून घेतलेली आहे. आणि बघा इथे जे लसूण कोथिंबीर ठेवलेली आहे आणि कांदा सुकं खोबरं याचं वाटण तयार करणार आहोत. तर सर्वात आधी जे भाजून घेतलेलं साहित्य होतं ते सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे लसूण, आलं, कोथिंबीर, तीळ हे घेतलेले सर्व साहित्यसुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये गरजेनुसार पाणी टाकत आपल्याला याचं असं पूर्ण बारीक वाटण तयार करायचं आहे. वाटण पूर्ण बारीक करा, कारण वाटण जर छान असं बारीक करून घेतलेलं असेल तर जी मिसळ आहे तिला दाटसरपणा छान येतो. चमचाभर यामध्ये जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून हे वाटण तयार करून घेतलेलं होतं. तर बघा वाटण हे असं तयार झालेलं आहे. आणि जे आपण कांदा, सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं त्यामुळे वाटणाला रंग बघा किती छान आलेला आहे. हाच रंग आपल्या मिसळला सुद्धा पुढे येणार आहे चांगला.
तर इथे आपण जे तीळ घेतलेले होते त्यानेही बघा जो मिसळचा कट आहे त्याला दाटसरपणा चांगला येतो. तर इथे जे वाटण होतं ते आपण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आणि इथे बघा अडीचशे ग्रॅम एवढी मटकी मी भिजत घातलेली होती, तिला मोड आणून घेतलेले आहेत. आता ही मटकी आपल्याला थोडी हलकीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही तशी डायरेक्टही शिजायला टाकू शकता, पण अशी तेलामध्ये हलकीशी जेव्हा आपण परतून घेतो तेव्हा तिची चव जी आहे ती आणखीनही वाढते. तर आता कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल टाकल्यानंतर इथे अर्धा टीस्पून आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. आता हळद टाकून घेतल्यानंतर आपल्याला मटकी टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे मटकीला रंग छान येतो, त्यासाठी हळद टाकलेली आहे. आणि आपल्याला ही तेलामध्ये मटकी हलकीशी परतून घ्यायची आहे. फार जास्त अशी परतायची नाही, आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट एवढीच ही मटकी परतून घ्यायची आहे. म्हणजे जास्त इथे ही मटकी आपल्याला शिजवूनसुद्धा घ्यायची नाही, कारण ती पुढे आपल्याला जी फोडणी तयार करणार आहोत त्यामध्ये शिजवायची आहे. तर हलकीशी बघा ही परतून मी घेतलेली आहे आणि यामध्येच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी इथे आपण जवळपास दोन ग्लास यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, कारण आपण नंतर पाणी यामध्ये वरून वापरणार नाही आहोत. जे पाणी आपण वापरणार आहोत ते इथेच यामध्ये टाकून घेणार आहोत मटकीमध्ये. तर इथे पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी अधिक करू शकता. मी दोन ग्लास इथे पाणी सुरुवातीला घातलेलं आहे आणि वर अर्धा ग्लास पाणी वाढवलेलं होतं, तर असं मी अडीच ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण घातलेली आहे. आता घातलेलं पूर्ण पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, त्यामुळे मटकीचा फ्लेवर पाण्यामध्ये उतरतो आणि मटकीची चवही खूप छान तयार होते. त्यासाठी आता हे पाणी आधी उकळवून घेते. तर इथे बघा पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेतलेला होता. आता आपण मटकीला फोडणी तयार करणार आहोत. तर इथे सर्वात आधी कढईमध्ये आपण एक ते दीड पळी एवढं तेल घालणार आहोत. मी दीड पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता मटकी म्हटल्यानंतर तेलाचं प्रमाण थोडं जास्त इथे आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे आता आपण यामध्ये पाव टीस्पून एवढा हिंग घातलेला आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण इथे जे तयार केलेलं वाटण आहे ते घातलेलं आहे. आता वाटण घातल्यानंतर लगेच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे अर्धा मिनिट मी यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि नंतर हे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे जे वाटण आहे ते आपण भाजून घेतलेलं आहे त्याला एक प्रकारचा स्मोकी फ्लेवर येतो. तो पूर्ण स्मोकी फ्लेवर आपल्या या मिसळमध्ये उतरतो आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घालायची आहेत.
पानंही या वाटणाबरोबर आपल्याला खमंग असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे वाटण तर एकसारखं परतलं जातं, कढीपत्ताही तेलामध्ये असा पूर्ण भाजून निघतो. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. तर इथे मी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे फक्त चिमूटभर एवढीच हळद घातलेली आहे आणि चमचाभर एवढा आपण यामध्ये धना पावडर, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार लाल तिखट घातलेला आहे. कांदा लसूण मसाला इथे घातल्यामुळे मी एक चमचाभर एवढंच यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद सुरुवातीला आपण वापरलेली आहे मटकी शिजवताना, त्यामुळे आता अगदी चुटकीभर एवढीच घातलेली आहे. आता कोरडे मसालेही वाटणाबरोबर खमंग असे भाजून घ्यायचे आणि वाटणाला पूर्ण तेल सुटू द्यायचं, म्हणजे वाटणातील तेल वेगळं होऊ द्यायचं पूर्ण. आता इथे पाव टीस्पून एवढी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची, त्यामुळे अशी पूर्ण खमंग आपली मिसळ तयार होते. आता परत यावर मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेते आणि एक वाफ काढून घेते, म्हणजे पूर्ण वाटणातील तेल वेगळं व्हायला मदत होते. तर आता इथे बघा वाटण खमंग असं परतून आपलं झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये जी मटकी अर्धवट आपण शिजवून घेतलेली होती ती घालायची आहे. तर वाटण तर आपलं पूर्ण परतून झालेलं आहे बघा. तर आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली आधी कोथिंबीर घालणार आहोत. अशी तेलामध्ये जेव्हा आपण कोथिंबीर घालतो तेव्हा त्या कोथिंबीरचाही पूर्ण फ्लेवर आपल्या जे पदार्थ आहे त्यामध्ये उतरतो. आणि मिसळमध्ये मी सुरुवातीलाही थोडी कोथिंबीर वापरलेली आहे, वाटणामध्येही, तर इथे कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त आपण ठेवलेलं आहे. तर बघा आता कोथिंबीर परतून झालेली आहे आपली. तर जी मटकी आपण शिजवून घेतलेली होती ती घालायची आहे. तर आता जे पाणी आपण इथे मटकीमध्ये टाकलेलं होतं ते सुद्धा पूर्ण टाकलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता ही मटकी आपण जी तयार केलेली आहे तर ती आता आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे. तर बघा याला आपल्याला अशी पूर्ण खळखळून उकळी आणायची आहे. तर याला बघा आता हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर पूर्ण झाकण ठेवल्यामुळे जी आपली आपण मटकी तयार केलेली आहे ती मटकी पूर्ण तेल बाहेर येईल भांड्याच्या. तर इथे मी झाकण न ठेवताच ही अशी शिजवून घेणार आहे. आणि बघा यावर जो कट आहे तो किती छान असा आलेला आहे आणि लाल बुंद असा हा कट दिसत आहे. तर आता आपली जो आपण मटकी तयार केलेली आहे त्याचा जो कट आहे आणि त्यामधला जो रस्सा आहे त्याला बघा दाटसरपणा कसा आलेला आहे तो सुद्धा आपण एकदा चेक करूया. वाटणामध्ये फक्त आपण ज्या काही बेसिक अशा किचनमधल्या गोष्टी आहेत, साहित्य आहेत तेच वापरलेलं आहे आणि यामध्ये कुठेही खडा मसाल्याचा वापर केलेला नाही. जो काही आहे आपण फक्त चमचाभर गरम मसाला वापरलेला आहे. आणि तरी बघा तुम्ही जेव्हा ही मिसळ पाहता तेव्हा तुमच्या अशा लक्षात येतं का की आपण इथे कुठेही खडा मसाल्याचा वापर केलेला नाही, अगदी बेसिक गोष्टींचा वापर केलेला आहे. तरीही अगदी सांगते की पूर्ण घरभर सुगंध याचा पसरतो आणि चवीलाही अप्रतिम अशी ही तयार होते. तर तुम्हीसुद्धा अगदी कमीत कमी साहित्यांचा वापर करून ही झणझणीत अशी मिसळ नक्की तयार करून बघा. आणि आता आपण मिसळ म्हणजे ताटातसुद्धा काढून घेणार आहोत. तर हे फरसाण पूर्ण जे मिक्स असतं मिसळचं ते घ्यायचं, पूर्ण अशी याची एक लेअर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि नंतर त्यावर मिसळ टाकून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी हलकासा यावर पूर्ण यातला हा जो रस्सा असतो तो टाकलेला आहे, कुठे मटकी टाकलेली आहे आणि नंतर सर्वात शेवटी आपल्याला यावर कट टाकून घ्यायचा आहे. बाजूने बारीक चिरून घेतलेला कांदा, दही आणि त्याचबरोबर एक्स्ट्रा वाटीमध्ये कट काढून घेतलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ पावची रेसिपी कशी वाटली तेही अगदी माझ्या घरगुती पद्धतीने तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.